या देवी सर्वभूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. शारदीय नवरात्रोत्सवाचा आजचा सहावा दिवस आणि आजच्या दिवसाची जी देवीचं जे रूप आहे ते आहे कात्यायनी. आणि त्या देवीच्या रूपाबद्दल, तिच्या कथेबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत, विवेचन करणार आहोत. आपण गेले 2-3 दिवस या म्हणजे जेव्हापासून आपण या प्रवचनाच्या या मालिकेला सुरुवात केली, आपण म्हटलं होतं की सण समारंभ, उत्सव आणि आपली संस्कृती याचा आपल्या जीवनाशी संबंध जोडण्याच्या दृष्टीने काही एक विवेचन आपण करू, त्याचा विचार करू आणि त्यातून आपल्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी किंवा आपल्याला त्यातून काय संदेश घेता येईल याचा थोडा आपण विचार करून पुढे जाऊ असं आपण म्हटलं होतं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ईश्वराची जशी इच्छा असते त्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये गोष्टी घडत असतात असं आपण नेहमी म्हणतो आणि या विचारावरती विश्वास ठेवून आपल्याला आयुष्यामध्ये मार्गक्रमण करावं लागतं. तेव्हा आयुष्य जगण्यासाठी आपल्याला प्रेरणा मिळते, ताकद मिळते. तर याचं एक उदाहरण देतो आणि आजच्या विषय विवेचनाला सुरुवात करतो. तुम्ही पाहताय की गेले 3-4 दिवस जसजसं एक एक दिवस पुढे जातोय तसं तसं रोज एक एक रूपाचा आपण कथा देवीच्या रूपाची पाहतो आहोत, त्याचा संबंध जोडण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर इथं या पदावरती मी जेव्हा विराजमान होतो तेव्हा माझ्या हातामध्ये कागद असतो, जेणेकरून काही संदर्भ राहून जाऊ नये किंवा कुठल्या ज्या गोष्टी आपल्याला आज सांगायच्या आहेत त्यातली कुठलीही गोष्ट राहून जाऊ नये हा त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो. पण ईश्वरेच्छा कशी असते बघा की आज दिवसभर मी घराबाहेर होतो आणि संध्याकाळी घरी यायलाही उशीर झाला आणि सगळं टिपण तयार होतं, परंतु निघण्याच्या गडबडीमध्ये आपण ते टिपण घरी विसरून आलेलो आहोत. आणि आता सगळा माझा जो काही भार आहे तो परमेश्वरावरती मी सोडून देतो आणि आजच्या विषय विवेचनाला सुरुवात करतो की मी हे टिपण घरी विसरावं हीही परमेश्वराची इच्छा असावी असं आपण मानूया. त्यामुळे आज कमी उणं काही जर राहिलं तर आपण सर्वांनी सांभाळून घ्यावं अशी नम्र विनंती करतो <laughs> आणि आजच्या विवेचनाला आपण सुरुवात करूया. तर त्यातूनही आता शेवटी जसजसं आपण आयुष्य पुढे जात आहे, आपलं काळ जसा पुढे जातोय तसं तंत्रज्ञान सुधारत चाललेलं आहे आणि तंत्रज्ञानाची कास धरूनच आपल्याला पुढे जायचं आहे. त्यामुळे जे जे माझ्या स्मरणात होतं ते ते मी या थोडक्यामधल्या वेळेमध्ये या माझ्या भ्रमणध्वनीमध्ये ते मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते लिहून घेतलेलं आहे, टिपून काढलं आहे. त्यातूनही जे राहील ते आपण परमेश्वराच्या चरणी सोडूया आणि जे जे आपल्याला आठवतं आहे, जे जे आजच्या दिवसाला आपण जोडून घेऊ शकतो ते जोडण्याचा प्रयत्न करूया.
सर्वप्रथम आजचं देवीचं जे रूप आहे ते म्हणजे कात्यायनी रूप, जे देवी भागवत आणि मार्कंडेय पुराणामध्ये आपल्याला त्याची कथा आढळते. तर कात्यायनी हे जे नाव आहे ते नाव अशासाठी की कात्यायन ऋषी होते आणि त्या ऋषींची अशी इच्छा होती की माता भगवतीने त्यांच्या कुटुंबामध्ये, त्यांच्या कुलामध्ये त्यांची पुत्री म्हणून जन्म घ्यावा आणि त्यासाठी त्यांनी प्रचंड कष्ट, प्रचंड तप केलं आणि या तपाने देवी प्रसन्न झाली आणि कात्यायन ऋषींच्या इच्छेनुसार त्यांच्या कुटुंबामध्ये, त्यांच्या कुलामध्ये तिने पुत्री म्हणून जन्म घेतला आणि म्हणून तिचं नाव कात्यायनी अशी एक कथा आढळते. दुसरा संदर्भ असा आहे की जेव्हा महिषासूर राक्षस जेव्हा उन्मत्त झाला, संपूर्ण स्वर्गावरती त्याने आक्रमण केलं, देवांनाही त्राही त्राही करून सोडलं आणि मग जेव्हा अशा प्रकारचं मोठं संकट देवलोकावरती येतं तेव्हा हे देव सगळे जातात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे आणि त्याच्या पापाचा पाढा वाचल्याच्या नंतर या त्रिदेवांनाही संताप, क्रोध अनावर होतो आणि या तीनही देवांच्या ज्या शक्ती आहेत त्या एकत्र येतात आणि त्यातून ही आदिशक्ती रूप घेते आणि ही देवी जेव्हा ती देवी जेव्हा प्रकट होते त्यावेळेला पहिली त्या देवीची पूजा हे कात्यायन ऋषी करतात आणि म्हणून तिचं नाव कात्यायनी अशी एक कथा आढळते, असा एक संदर्भ आढळतो. आणि कात्यायनी देवी जी आहे तर ब्रिजवासी ज्या गोपिका होत्या त्यांनी कृष्णप्राप्तीसाठी कालिंदी नदीकिनारी या कात्यायनी देवीची आराधना केली आणि म्हणून असं म्हटलं जातं की ज्या कुमारिका ज्या विवाहेच्छुक आहेत त्यांना उत्तम वरप्राप्तीसाठी त्या कात्यायनी देवीचं पूजन करतात, व्रत करतात किंवा तिची आराधना करतात. आता कात्यायनी देवीचा जी कथा आहे किंवा आपण आता त्याचे जे संदर्भ बघितले तर त्याचा आपल्या जीवनाशी आपण कशा प्रकारे संदर्भ जोडू शकतो, तर याच्यामध्ये विवाह इच्छुक ज्या कुमारिका आहेत त्या या देवीचं व्रत करतात असं म्हटलं जातं. परंतु आजकालच्या समाजाचा किंवा आजकालच्या आपल्या आजूबाजूला जी काही परिस्थिती आहे, जो काही कालखंड चाललेला आहे त्याचा आपण जर विचार केला तर विवाह हा एक संस्कार न राहता तो एक फार मोठा गंभीर प्रश्न म्हणून आपल्या समाजापुढे निर्माण होतोय. मग भले कोणतीही जात असो, कोणत्याही परिसर म्हणजे खेडं असो किंवा मोठं शहर असो, विवाहाचा प्रश्न हा गंभीर समस्या धारण करतो आहे. तर याच्यामध्ये अनेक प्रकारचे आयाम आहेत की खरं तर आपल्या समाजामध्ये किंवा भारतीय संस्कृतीमध्ये विवाहाला एका संस्काराचं स्थान दिलेलं आहे आणि विवाह हा दोन जीवांच्या मिलनासाठी ते प्रतीक आहे. परंतु आजकाल जर आपण आपल्या आजूबाजूला जर बघितलं तर विवाह हा आपल्या जीवनाचा एक टप्पा नसून ती एक समस्या बनत चालली की काय, आणि याच्या पाठीमागे जे मुख्य कारण आहे ते म्हणजे परस्परांमध्ये जो विश्वास असणं अपेक्षित आहे, या विश्वासामध्ये कुठेतरी या विश्वासाला तडा जाईल अशा प्रकारची परिस्थिती आपल्या आजूबाजूला निर्माण झालेली आहेत. आणि पूर्वीच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर वर्षानुवर्ष विवाहबंधन जे आहे ते वर्षानुवर्ष म्हणजे पती पत्नी या दोहोंपैकी एकाच्या अगदी मृत्यूपर्यंत आणि मृत्यूपश्चातही त्यांचं बंधन अखंड राहत असे. पण आजकालच्या विवाह संस्था जी आपली बदलत चाललेली आहे किंवा त्याच्यामध्ये जे काही बदल होत आहेत आणि ते स्वाभाविक आहेत, काळाचा प्रवाह जसा पुढे जात जातो तसा तशा गोष्टी बदलत राहतात. कारण आपण बघितलं की change is the only constant thing, म्हणजे बदल हीच एकमेव न बदलणारी गोष्ट आहे जी सतत घडत असते. बाकी सगळ्या गोष्टी बदलतात पण बदल होणं कधीच बदलत नाही. आणि त्यामुळे तोही बदल आपल्याला स्वीकारून आपल्याला पुढे जात असताना या सगळ्या ज्या काही कुटुंब संस्था असेल, विवाह संस्था असेल, या संस्थांचे जे ढाचे आहेत ते कुठेतरी हलतायत की काय अशी परिस्थिती आजकाल निर्माण झाली आहे. आणि त्या दृष्टीने विश्वास हा एक अतिशय महत्त्वाचा घटक या विवाह बंधनामधला, त्याच्याकडे कुठेतरी पुन्हा एकदा लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि कात्यायनी देवीचं जे आराधना केली जाते, म्हणजे याला जेव्हा आपण असं म्हणतो बुद्धिप्रामाण्यवादी जे असतात ते असं म्हणू शकतात की एखाद्या देवीची आराधना केली किंवा एखाद्या देवीचं पूजन केलं, तिचं व्रत केलं म्हणून चांगली वरप्राप्ती कशी काय होऊ शकते? तर तिचं पूजन करणं किंवा तिचं व्रत करणं याने तुम्हाला चांगली वरप्राप्ती होईल असं नाही. तर जे बंधन तुम्ही स्वीकारणार आहात ते बंधन शेवटपर्यंत निभावण्यासाठीचा जी मनाची शक्ती आहे, जे पावित्र्य आहे, ते तुम्हाला प्रदान करण्याचं जे सामर्थ्य आहे ते या देवीमध्ये आहे. आणि म्हणून या देवीची उपासना करणं कुमारिकांसाठी शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि जेव्हा विवाह असेल किंवा कोणत्याही प्रकारचं बंधन असेल जे आपण स्वतःहून स्वीकारतो की एका मर्यादेच्या पुढे आपण जाणार नाही, ती मर्यादा आपण आपल्याला घालून घेतलेली असते, या मर्यादेचं उल्लंघन आपल्याकडनं होऊ नये याच्यासाठी मनाचं सामर्थ्य, मनाचं पावित्र्य आपल्याकडे असायला पाहिजे. ते प्रदान करण्याचं जे कार्य आहे ते आपल्या माता कात्यायनीकडनं होत असतं. आणि म्हणून हा आजचा जो दिवस आहे तो कात्यायनी देवीच्या तिचं रूप स्मरण करण्याचा, तिचं पूजन करण्याचा हा दिवस आहे. तर आता विवाहामधल्या ज्या काही बदल जे होत आहेत विवाह संस्थांमध्ये, तर याच्यामध्ये एका संत समागमामध्ये एका साधकाने प्रश्न विचारला गुरुजींना की मी अमुक अमुक एका पदावरती कार्य करतोय आणि मला माझं कुटुंब, माझं भवितव्य, माझ्या कुटुंबाचं भवितव्य आणि माझ्या पुढच्या पिढीचं भवितव्य या सर्वांचा विचार करून मी चिंतित आहे. कारण मला पुढे म्हणजे आत्ता माझी जरी परिस्थिती चांगली असली तरी पुढच्या येत्या काळामध्ये माझ्यासमोर जी काही आव्हानं आहेत किंवा ज्या काही माझ्या समोरची ज्या अडचणी आहेत त्यातून मला अशी भीती वाटते की मी हे पुढपर्यंत नेऊ शकणार नाही.
तर यावरती त्याला उत्तर देत असताना त्या गुरुजींनी सांगितलं की सर्वप्रथम तुमचा विश्वास या गोष्टीवरती, कारण आपण मगाशी विश्वासाबद्दल बोललो, तर मानवी जीवनाला पुढे नेण्याचं जी शक्ती आहे, जी ऊर्जा आहे, त्या ऊर्जेचा स्रोत आहे विश्वास. काहीतरी चांगलं घडेल या विश्वासावरतीच आपण आलेला दिवस ढकलत असतो. विश्वास जर नसेल कोणत्याही मनुष्याच्या आयुष्यामध्ये विश्वास नसेल तर तो मनुष्य आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकत नाही. कारण कशासाठी जगावं याचं कारणच शिल्लक राहत नाही जर त्या मनुष्याच्या मनामध्ये विश्वास नसेल. तर त्या गुरुजींनी सांगितलं की भगवंताप्रती तुमचा विश्वास किती कणखर आहे, किती मजबूत आहे यावरती डिपेंड करतं की तुम्हाला तुमच्या समस्येवरती समाधान सापडणार आहे का नाही. कारण शेवटी आपण सगळेजण मनुष्य आहोत आणि आपण सगळेजण काय करत असतो, तर माझ्या अखत्यारीमध्ये, माझ्या कुवतीमध्ये, माझ्या सामर्थ्याच्या परिघामध्ये ज्या गोष्टी शक्य आहेत त्या गोष्टीने मी समाधानी होतो की ही अडचण आली तर मी सोडवू शकतो, असा प्रसंग आला तर त्यातनं मी मार्ग काढू शकतो. पण मानवी जी शक्ती आहे ती मर्यादित आहे, तिचा परीघ मर्यादित आहे आणि त्याच्या बाहेरची जेव्हा एखादी समस्या निर्माण होते, त्याच्या बाहेरची एखादी परिस्थिती जेव्हा निर्माण होते, तेव्हा मनुष्य अंतर्बाह्य हादरून जातो आणि त्याला असं वाटतं की आता सगळं संपलं, इथून पुढे काहीच होऊ शकत नाही. कारण त्याचा स्वतःवरती विश्वास असतो, म्हणजे स्वतःच्या ज्या काही क्षमता आहेत, स्वतःचं जे काही त्याच्याकडे जी शक्ती आहे तेवढ्यापुरताच तो विचार करतो आणि त्या विचारांवरून तो ठरवतो की हे माझ्याच्याने होणं शक्य नाही. आणि तिथे तुम्हाला भगवंतावरचा विश्वास तारून नेतो. आणि त्याच्यासाठी त्यांनी महाभारतातली एक छोटीशी कथा सांगितली की जिचा विश्वास या गोष्टीला धरून आपण पुढे बोलतो आहोत की तो नात्यांमधला असू दे किंवा आपल्या दैनंदिन जीवनाचा जो भाग आहे ज्याच्यामुळे आपलं जीवन प्रवाही राहतं तो विश्वास असू दे. तर महाभारतामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कौरव पांडवांचं युद्ध झालं. याच्यामध्ये भीष्म पितामह हे कौरवांच्या संपूर्ण सैन्याचे प्रमुख होते आणि दुर्योधनाचा असा विश्वास होता की भीष्म पितामह आपल्या बाजूने आहेत, याचा अर्थ ते जगातले म्हणजे पूर्ण विश्वातले सगळ्यात मोठे असे युद्धतज्ञही होते आणि युद्धविशारदसुद्धा होते आणि असा माणूस आपल्या बाजूने आहे याचा अर्थ निश्चित आपण युद्ध जिंकणार. आणि दिवसामागून दिवस जात होते, युद्ध पुढे सरकत होतं. रोजच्या रोज युद्धामध्ये 10-10 हजार युद्धवीरांना यमसदनी पाठवण्याचं काम भीष्म पितामह करत होते. परंतु यात जरी 10,000 लोक किंवा 10,000 योद्धे एका दिवशी जरी धारातीर्थी पडत असले तरीसुद्धा त्यांच्यामध्ये 5 पांडवातला एकही पांडव त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडत नव्हता. आणि दुर्योधनाच्या संतापाचं हे कारण होतं की तुम्ही एवढे थोर असे युद्धतज्ञ आणि तुम्हाला 5 पांडवातला एक पांडव तुम्हाला संपवता येत नाही. आणि यामुळे त्यांच्या युद्ध संपल्याच्या नंतर त्यांच्या जेव्हा चर्चा होत असत, कारण त्या काळामध्ये असं नियम होता, म्हणजे महाभारत किंवा आपण रामायणामध्ये सुद्धा पाहतो की सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत युद्ध केली जात असत. आजकाल जर आपण पाहिलं तर युद्धाची वेळ किंवा सूर्योदय, सूर्यास्त, रणदुधंब्या किंवा शंख यातलं काही नाही. रात्रीच्या रात्री विमानं येतात आणि सत्यानाश करून निघून जातात, अशी परिस्थिती आहे. परंतु त्या काळामध्ये मात्र ते दोन्हीकडनं पाळलं जात होतं, दोन्ही पक्षांकडनं, की सूर्यास्त झाला की युद्ध थांबलं पाहिजे, समोरचा थांबला मग आता जाऊन त्याला चिरूया, असं त्या काळामध्ये नव्हतं. आणि त्यामुळे युद्ध संपल्याच्या नंतर त्यांच्या चर्चा होत असत की आपली आजची युद्ध रणनीती काय होती, कुठे तिला यश मिळालं, कुठे अपयश आलं. आणि त्या दिवशी मात्र त्यांना भीष्म पितामहांना विचारण्यात आलं की तुम्ही कधी अंतिम तुमचा आम्हाला निर्णय सांगा की तुम्ही यांना कधी संपवणार आहात. आणि त्या दिवशी मात्र आपल्या भात्यातून त्यांनी 5 बाण काढून बाहेर ठेवले आणि त्यांनी दुर्योधनाला हा विश्वास दिला की जर मी उद्या जिवंत राहिलो तर उद्याच्या सूर्यास्तापूर्वी या 5 बाणांनी मी पाचही पांडव संपवेन. आणि तो भीष्म पितामहांचा शब्द होता आणि त्यांचा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेघ, हा विश्वास दुर्योधनाला होता. आणि बघता बघता ही बातमी सगळीकडे पसरली, दोन्ही छावण्यांमध्ये, दोन्ही पक्षांच्या छावण्यांमध्ये ही बातमी पसरली की उद्या जे युद्ध चालू आहे त्याचा अंतिम टप्पा उद्या आलेला आहे आणि पाचही पांडवांचा काळ उद्या एकाच वेळी त्यांना त्यांच्या काळाशी सामना होणार आहे. आणि द्रौपदीपर्यंत ही बातमी पोचली. द्रौपदी भयभीत झाली, कारण भीष्म पितामह म्हणजे कोण आहेत आणि त्यांचं सामर्थ्य काय आहे ही ती चांगल्या प्रकारे जाणून होती. आणि तिच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली की खरंच आता अंत समीप आला आहे की काय. अखेर तिने भगवंताकडे केशवाचा तिने धावा केला आणि श्रीकृष्णाजवळ जाऊन सांगितलं की माझ्या कानावरती अशी अशी बातमी आली आहे, तर आता काय करावं. आता मगाशी मी म्हटलं की आपल्या आयुष्यामध्ये घडणारी प्रत्येक गोष्ट ही ईश्वर इच्छेने होत असते, त्यामुळे भीष्म पितामहांनी हा प्रण करणं हे सुद्धा ईश्वर इच्छाच होती आणि त्यातून पाचही पांडव सही सलामत वाचणार ही सुद्धा ईश्वराचीच इच्छा होती. आलेल्या द्रौपदीला श्रीकृष्णाने पहिले सांत्वना केली तिची की तू घाबरू नकोस, काळजी करू नकोस. आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळे त्यांनी असं सांगितलं की मला कुठून तरी तू दासीचा वेश उपलब्ध करून दे. त्यानुसार दासीचा वेश त्याला श्रीकृष्णाला देण्यात आला. श्रीकृष्णाने दासीचा वेश धारण केला आणि द्रौपदीला घेऊन ते भीष्म पितामहांच्या छावणीमध्ये गेले. त्यावेळेला भीष्म पितामह संध्या करत होते आणि संध्या करत असताना नमस्कार केला द्रौपदीने आणि अगदी नैसर्गिकपणे भीष्म पितामहांच्या तोंडातनं शब्द निघाले की अखंड सौभाग्यवती भव. आणि हा शब्द, हा आशीर्वाद तोंडातनं बाहेर पडल्याच्या बरोबर त्या क्षणाची द्रौपदी वाट पाहत होती. तिने लगेच प्रतिप्रश्न केला की तुम्ही आत्ता मला अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद जो देताय, पण तुम्हीच तर प्रतिज्ञा केली आहे की उद्या संध्याकाळी सूर्यास्त होण्यापूर्वी पाचही पांडवांचा तुम्ही वध करणार आहात, मग खरे भीष्म कोण? जे पाचही पांडवांचा वध करणार असे प्रण करणारे का मला अखंड सौभाग्यवती भव म्हणून आशीर्वाद देणारे?
हा जो संवाद चालू आहे तोपर्यंत द्रौपदी ही भीष्म पितामहांच्या पाठीमागे उभी आहे आणि त्यांचं अर्धलक्ष संध्येमध्ये आहे, त्यांना माहीत नाही आहे की तिच्यासोबत कोण आलं आहे. आणि ज्या वेळेला तिने हा प्रश्न विचारला तेव्हा भीष्म पितामह कळून चुकलं त्यांना की हा साधासुद्धा प्रश्न नाही आहे. आणि त्यांनी लगेच वळून पाहिलं आणि त्यांनी एकच प्रश्न केला की तुझ्यासोबत कोण आलं आहे. कारण त्यांना माहिती होतं की ही हुशारी ही द्रौपदीची नाही आहे. ज्या अर्थी संध्याकाळचीच वेळ निवडणं, माझ्या संध्येचीच वेळ निवडणं आणि माझ्या छावणीमध्ये येऊन माझी भेट घेणं, त्या अर्थी माझ्याकडनं हाच आशीर्वाद जाणार हे द्रौपदीला, म्हणजे ज्या व्यक्तीने द्रौपदीला पाठवलेलं आहे त्याला माहिती आहे की माझ्या तोंडून हाच आशीर्वाद निघणार आहे. आणि त्यांचा संशय बरोबर ठरला. तुझ्यासोबत कोण आलाय मला सांग. द्रौपदीने फक्त दरवाजाकडे पाहिलं आणि साक्षात परमेश्वर तिथे दासीच्या वेशामध्ये उभा होता. आणि भीष्म पितामह फक्त त्यांनी एक मंद स्मितहास्य केलं आणि द्रौपदीला म्हणाले की बाळ, तुझ्या पाठीमागे साक्षात भगवंत या तीनही लोकांचा जो स्वामी आहे तो तुझ्या पाठीशी उभा असताना माझ्यासारखे हजार भीष्म जरी आले तरी तुझ्या पाच पांडवांना कोणीही हात लावू शकत नाही. आणि हा शब्द ऐकल्याच्या नंतर द्रौपदीला कळलं की हा सगळा खेळ कोणाचा आहे, तर त्या मुरलीधराचा आहे. तिथून परत आले पांडवांच्या छावण्यांमध्ये आणि पाहतात तर काय, पाचही पांडव अगदी निवांत निद्रा घेत पडलेले होते. श्रीकृष्णाने त्यांना उठवलं, अरे उठा. पाचही पांडव उठले. काय झालं काय झालं? तर द्रौपदी सांगू लागली, असं असं झालंय, त्यांनी प्रण केला आहे आणि उद्या तुमचा अंतिम समय ठरलेलाच आहे, म्हणजे उद्या तुमचा मृत्यू होणारच आहे. आणि श्रीकृष्णाने विचारलं की एवढी ही बातमी ऐकून सुद्धा तुमच्यातल्या पाचही जणांपैकी कोणीही घाबरलं नाही, असं का? तर त्यावरती अर्जुनाने सांगितलं की हे माधव, ज्याच्या पाठीमागे तुझ्यासारखा एक मित्र, तुझ्यासारखा एक पाठीराखा, तुझ्यासारखा एक मार्गदर्शक उभा आहे, त्यांना घाबरण्याची गरजच नाही आहे, कारण आम्ही आमचा सगळा भार हा तुझ्यावरती सोपवलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला कसलीही चिंता नाही आहे आणि निश्चिंत मनाने आम्ही झोपी गेलो आहोत. तर याच्यावरती श्रीकृष्ण हसला आणि श्रीकृष्णांनी ओळखून गेले की जसा गुरु तसेच त्यांचे शिष्यसुद्धा, की जेव्हा आपण आपल्या आयुष्यामधल्या मगाशी आपण जी गोष्ट जिथून सुरू होते तर त्या माणसाचा जो प्रश्न होता की या प्रापंचिक ज्या काही समस्या अडचणी आहेत, मला अशी भीती वाटते की भविष्यामध्ये मी यांचं नियंत्रण करू शकणार नाही, या सगळ्या गोष्टी माझ्या नियंत्रणाच्या बाहेर जातील. परंतु त्या गुरूंनी जेव्हा ही सगळी गोष्ट, ही सगळी कथा जेव्हा सांगितली महाभारताचा आधार घेऊन, त्यातनं त्यांनी हा संदेश दिला की जेव्हा जेव्हा तुला असं वाटेल की आता या गोष्टी आपल्या हाताच्या बाहेर जात आहेत, अशा वेळेला तू आपला सगळा भार अगदी निश्चिंतपणे परमेश्वराच्या खांद्यावरती सोडून दिला पाहिजेस आणि तू हा विश्वास बाळगला पाहिजेस मनामध्ये की ज्या अर्थी माझ्या पाठीमागे परमेश्वर आहे आणि मी त्याचा अंश आहे, त्या अर्थी निश्चित मला या सगळ्या संकटातनं, ह्या अडीअडचणीतनं तोच बाहेर काढेल. फक्त त्याच्यासाठी तुझ्या मनामध्ये दृढ विश्वास असायला हवा.
आणि हा विश्वासाचा पाया किंवा ही विश्वासाचं खरं मूल्य आहे आपल्या आयुष्यामध्ये. म्हणून मी मगाशी असं म्हटलं की आपलं आयुष्य प्रवाही राहण्यासाठी, आपलं आयुष्य पुढे जाण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी एक आशा असायला लागते, काहीतरी एक विश्वास असायला लागतो. आजचा दिवस माझा जरी खराब गेला, आजचा सांप्रत काळ जरी माझ्यासाठी कठीण असला तरीसुद्धा येणारा काळ हा माझ्यासाठी चांगला असेल, कारण माझ्या पाठीमागे साक्षात परमेश्वर आहे आणि मी त्याचाच अंश आहे. हा विश्वास जेव्हा माणसाच्या मनामध्ये असतो तेव्हाच माणूस हा उन्नतीच्या दिशेने अग्रेसर राहतो. अन्यथा विश्वास जर नसेल तर तुमच्या आमच्या पाठीमागे कितीही मोठी संपत्तीचा जरी तुम्हाला पाठिंबा जरी असला, गडगंज संपत्ती असली, मित्र असले, नातेवाईक असली, संपूर्ण कुटुंब जरी असलं तरी परमेश्वरावरती जर आपला विश्वास नसेल, परमेश्वराचं अधिष्ठान जर आपल्या आयुष्यामध्ये नसेल तर या सगळ्या गोष्टी मिथ्या आहेत आणि आयुष्यामध्ये आपण कोणतीच गोष्ट समाधानाने आणि सक्षमतेने स्वीकारू शकत नाही किंवा तिचा सामना करू शकत नाही. एक विश्वासच, परमेश्वराचा विश्वासच एक गोष्ट अशी आहे की जी तुम्हाला नैतिकतेच्या मार्गावरती ठेवते. आणि हीच गोष्ट विवाहबंधनाच्या बाबतीत सुद्धा आहे की परस्परांमध्ये विश्वास असणं गरजेचं आहे. जेव्हा दोन व्यक्ती एकत्र येत आहेत, विचारांमध्ये थोडंसं त्याच्या विचार असतील, आचार असतील, संस्कार असतील, याच्यामध्ये थोडंसं वेगळेपणा हा असणारच आहे. परंतु दोन पावलं मागे आणि दोन पावलं पुढे या हिशोबाने जर आपण समोरच्या जोडीदाराचा विचार केला तर निश्चित विवाहबंधन हे सुद्धा एक अतिशय मूल्यवान असं बंधन आहे, पवित्र असं बंधन आहे. ते आपण एकाच जन्मात नव्हे तर जन्मजन्मांतरीचं हे नातं आपण भक्कम ठेवू शकतो. आणि हाच संदेश देवी कात्यायनी आपल्याला देत असते की तुमचा विश्वास, परस्परांवरचा विश्वास असणं गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारचं व्रत किंवा कोणत्याही प्रकारची आराधना केल्यानं एखादं फळ मिळतं असं नाही आहे, तर ते फळ मिळण्यासाठी आवश्यक जी परिस्थिती आहे, मग मनाची तयारी असेल किंवा आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीची तयारी असेल, हे सगळं घडवून आणण्याचं सामर्थ्य जे आहे ते या व्रतांमध्ये किंवा या आराधनेमध्ये असतं. आणि मनापासनं केलेली ते जे व्रत आहे, मनापासनं केलेली जी भगवंताची आळवणी आहे ती निश्चित आपल्याला काहीतरी चांगलं देऊन जाते. जसं द्रौपदीचा हा विश्वास होता की जर ही बातमी माझ्या कानावरती जर आली आहे की माझ्या पतींचा जर विनाश उद्या होणार आहे, तर या अशा परिस्थितीमध्ये एकच असा घटक आहे जो मला यातनं बाहेर काढू शकतो किंवा मार्ग दाखवू शकतो, तो म्हणजे साक्षात योगेश्वर श्रीकृष्ण. आणि ती त्याच व्यक्तीकडे गेली जिथे तिला या समस्येचं समाधान मिळालं असतं. आणि हा विश्वास द्रौपदीला होता, तसाच विश्वास पांडवांना सुद्धा होता की आमच्यासोबत जर श्रीकृष्ण आहे तर आम्हाला इतर कशाचीही चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण या संपूर्ण विश्वाचं संचालन जो करतोय तोच आमच्या पाठीमागे असल्यामुळे विजय हा निश्चित आमचा आहे. जिथे अर्जुनासारखा योद्धा आणि भगवान श्रीकृष्णासारखा सारथी आहे तिथे विजय निश्चित आहे. हा विश्वास त्यांच्या पाठीमागे होता आणि ह्या विश्वासाच्या जोरावरतीच पांडव 5च होते आणि कौरव 100 होते, तरीसुद्धा विजय हा पांडवांचा झाला. तसंच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा जसं हे महाभारत आहे तसंच आपल्या प्रत्येकाचं आयुष्य हे सुद्धा महाभारत आहे. कारण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकजण कशाच्या नाही कशाच्या तरी संकटांचा सामना करत असतो. प्रत्येकजण आपलं युद्ध लढत असतो अगदी रोजच्या रोज. भलेही समोरची व्यक्ती आपल्याला आनंदी दिसते, तिच्या चेहऱ्यावरती हास्य दिसतंय, पण याचा अर्थ असा बिलकुल नाही की तिच्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं चाललेलं आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये हे द्वंद्व चालू आहे, स्वतःचा स्वतःशी लढा चालू आहे, स्वतःचा इतरांशी लढा चालू आहे आणि तरीसुद्धा आपल्या चेहऱ्यावरती हास्य घेऊन या व्यक्ती आपल्या आजूबाजूला वावरत असतात. परंतु प्रत्येकजण एक संगर, एक समर लढत असतो आणि ते लढत असताना परमेश्वरावरती त्याचा विश्वास किती आहे यावरती त्या संगरामध्ये तो विजयी होणार आहे का तिथे त्याचा नाश होणार आहे हे ठरत असतं. आणि म्हणून विश्वास ही अशी गोष्ट आहे की जी तुम्हाला जगण्यासाठी प्रेरणा देते आणि पुढे जाण्यासाठी आध्यात्मिक बळसुद्धा देते. कारण शेवटी जोपर्यंत असं म्हटलं जातं की जोपर्यंत मनाने आपण हार मानत नाही तोपर्यंत कुठलीच लढाई, कुठलीच स्पर्धा किंवा कुठलीच युद्ध हे संपत नाही. जेव्हा माणूस मनाने हार मानतो तेव्हा परमेश्वर जरी आला तरी तो त्याला त्याच्यातनं बाहेर काढू शकत नाही. आणि म्हणून विश्वास असणं आवश्यक आहे आणि विश्वासाच्या जोरावरती आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला अशक्य वाटतात त्याही आपण शक्य करून दाखवू शकतो. त्यासाठी भगवंताचं अधिष्ठान पाहिजे आणि भगवंतावरती विश्वाससुद्धा पाहिजे. आज शारदीय नवरात्रोत्सवाचा हा 6वा दिवस आणि माता कात्यायनीच्या कथेचा भाग आपण पाहिला आणि त्या कथेतून आपल्याला जो संदेश मिळाला तो आपण आपल्या आयुष्याशी त्याचं संदर्भ कसा जोडू शकतो या दृष्टीने आपण आज चर्चा केली. तर आजच्या विवेचनाला विराम देत असतानाच पुन्हा एकदा आपणा सर्वांना मी हेच सांगू इच्छितो की आयुष्यामध्ये कितीही अडचणी आपल्या जरी असल्या तरी शेवटी जसं मगाशी सुरुवातीला मी तेच म्हटलं की प्रत्येक गोष्ट ही ईश्वराच्या इच्छेनेच होत असते, प्रत्येक गोष्टीमागे कारण ठरलेलं असतं आणि म्हणून समोर येणारा प्रसंग त्याच्या पाठीमागे मीच का किंवा माझ्याच बाबतीत का हा विचार न करता ज्या अर्थी भगवंताने माझ्यासमोर हा प्रसंग उभा केलेला आहे त्या अर्थी या प्रसंगातनं पार पाडण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये आहे हा विश्वास त्याला आहे, तसाच मलासुद्धा त्याच्यावरती विश्वास असायला पाहिजे की तो निश्चितच मला या प्रसंगातून बाहेर काढेल. आजच्या 6व्या दिवसाचं विवेचनाला आपण आपल्या श्लोकाने विराम देऊया आणि पुन्हा एकदा आज कात्यायनी देवीच्या रूपाचं स्मरण आपण करूया आणि विश्वासाचं महत्त्व जे आपण आज पाहिलं, हा विश्वास सदैव अढळ ठेवून परमेश्वराचं नामस्मरण करता करता आपण कात्यायनी देवीचंही स्मरण करूया आणि आज आपण इथे थांबूया. <clears throat> उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा भजावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे.